अखिल भारतीय शिव उद्योग सहकार सेना महासंघाच्या मूर्तिजापूर तालुक्याध्यक्षपदी श्याम कैलास वाळसकर यांची निवड करण्यात आली आहे नुकतेच त्यांना जिल्हाध्यक्ष रवी गणबहादूर यांच्या हस्ते नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आले आहे हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे व धर्मवीर आनंद दिगे साहेब यांची विचारसरणीला अनुसरून शिवसेना शिंदेगडचे पक्षप्रमुख तथा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनात शिवसेनेचे देयधोरण विचार सर्वसामान्य माणसांपर्यंत पोहोचून अखिल भारतीय शिव उद्योग सहकार सेना महासंघाच्या माध्यमातून उद्योजकांना चालना मिळावी व पक्ष संघटन बळकट करण्याच्या हेतूने प्रत्येकांच्या घरापर्यंत उद्योजकाच्या माध्यमातून शिवसेनेचे कार्य पोहोचावे असे यावेळी अखिल भारतीय शिव उद्योग सहकार सेना महासंघाचे अकोला जिल्हाध्यक्ष रवी गणबहादूर बोलत होते सदर नियुक्तीपत्र वितरण कार्यक्रमाच्या वेळी जिल्हाध्यक्ष रवी घनबहादूर जिल्हा उपाध्यक्ष मयूर चावडा राजेश अग्रवाल आशिष बिलाखिया सुरेश राठोड जिल्हा चिटणीस सागर भिसे राजेश तायडे मूर्तिजापूर तालुका प्रमुख दीपक पाटील दांदळे संजय तिवारी गजानन मरोडकर आदी शिवसेना शिंदेगड तथा अखिल भारतीय शिव उद्योग सहकार महासंघाचे पदाधिकारी तथा कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते वेगवेगळे उपक्रम काय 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 याचा नेमका व्यापारी असतील उद्योजक असतील तर यांना काय सहकारी असेल काय अखिल भारतीय शिव उद्योग सहकार सेना यांचे जे आधारस्तंभ आहे शिवसेनेचे मुख्य नेते मान्य नामदार एकनाथरावजी शिंदे साहेब महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांच्या संकल्पनेमधून ही शिव शिव उद्योग सहकार सेना स्थापन झालेली आहे त्याचे जे मुख्य राष्ट्रीय अध्यक्ष आहेत ते असत मेघी साहेब आहेत आणि महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष जे आहेत ते महेंद्रजी देशमुख आहेत अकोला जिल्हा अध्यक्ष म्हणून रजित धनबादूर या ठिकाणी बाळापूरला उपस्थित झालेला आहे आणि या सहकार सेनेचे उद्दिष्ट हेच आहेत की जे नवीन पिढीतील उद्योजक निर्माण करणे गाव तिथे शिवसेना आणि घर तिथे उद्योजक ही संकल्पना घेऊन आम्ही आज आ, या ठिकाणी उपस्थित झालेला आहे आणि आज आम्ही जिल्हा अध्यक्ष म्हणून श्याम माळस्कर साहेबांच्या तालुका अध्यक्ष मूर्तीया नियुक्ती केलेली आहे आणि शिंदे साहेबांचे स्वप्न आहे शिवसेनाचे स्वप्न आहे की सर्वसामान्यांची आर्थिक प्रगती कशी व्हावी उद्योगामधून होऊ शकते आणि त्यासाठी हे उद्योग सेना कार्यरत राहणार आहे यामध्ये आम्ही जे नवीन उद्योग निर्माण करणे जे उद्योजकांना आर्थिक मदत लागेल जे आर्थिक दबघाईला आहे त्यांना आर्थिक मदत करणे त्यांचा पुनरुज्जित करणे जे एक्झिस्टिंग उद्योजक आहे त्यांना बाजारपेठ उपलब्ध करून देणे अशा प्रकारचे सर्व उपक्रम आम्ही याच्या माध्यमातून राबवणार हो आहे आणि त्याच्यामुळे या ह्या शिव उद्योग सहकार सेवेच्या माध्यमातून या सर्व सर्वसामान्यांना मदत मिळणार आहे जे आपण प्रश्न विचारला की या माझी ही जागा सर्वसामान्यांना मिळत नाही आपण शासनाच्या क्लस्टर योजनेच्या अंतर्गत सर्व सर्वसामान्यांना एकत्रित करून क्लस्टर योजनेमधून त्यांचे उद्योग निर्माण करायचा प्रयत्न करत आहोत आणि जे लोक उद्योग करण्यास इच्छुक असतील त्यांचा संपूर्ण डाटा कलेक्ट करून आपण शासनाला सबमिट करून जागेची मागणी कर आज म्हणजे एकनाथ शिंदे जे मुख्यमंत्री आहेत आणि आपली सेना जी आहे ती सुद्धा त्यांची भाग आहे तर याच्या माध्यमातून जे पुढचे उद्योग करते उद्योजक त्यांना पुढे वाटचाली करता या माध्यमातून राज्याच्या मुख्यमंत्र्यांना जसं खासीचे कार्यालय आहे निश्चितपणे महाराष्ट्र मुख्यमंत्री एकनाथ भाई शिंदे यांच्या मा, मार्गदर्शनामध्ये जे शासकीय अडचणी या उद्योजकांना येणार आहेत जागेच्या जा संबंधात त्यांना जिल्हा उद्योग केंद्राच्या माध्यमातून त्यांना बँकेच्या लोनच्या संदर्भामध्ये हा सगळा हँड होल्डिंग सपोर्ट श्री उद्योग सहकार सेना त्यांना करणार आहे आणि त्यांच्या उद्योजकांना सक्सेस करण्याकरता त्यांना बाजारपेठ सुद्धा उपलब्ध करून देणार आहे